Ahmednagar शहरात 12 ऑगस्ट रोजी मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी सकल मराठा समाज अहमदनगर यांच्या वतीने साई मुरली लॉन येथे जिल्हास्तरीय बैठकीचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. मराठा आरक्षण संदर्भात यापूर्वी काढण्यात आलेल्या रॅलीला समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला होता. त्यामुळे येत्या 12 ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येत मराठा समाज बांधव रॅलीत सहभागी होतील असे नियोजन केले जात आहे. 12 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या रॅलीची सुरुवात दिल्ली गेट येथून होणार असून कापड बाजार मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या रॅलीची सांगता होणार असून आजच्या नियोजन बैठकीसंदर्भात आयोजकांनी अधिक माहिती दिली.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मनोजदादा जरांगे पाटलांची 12 तारखेच्या रॅलीच्या निमित्ताने जिल्हा नियोजन बैठक बोलवली होती. बहुसंख्य समाज नगर जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून उपस्थित राहिला. खूप मोठ्या संख्येने आज कमीत कमी 1000-1200 लोक असतील आणि 12 तारखेला आम्ही 10 ते 12 लाख या संख्येने दादांची रॅली मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहोत. तिथे शांतता रॅली साजरी करणार आहोत. मी आज परत एकदा सर्वांना नगर जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की त्यांनी 12 तारखेला बहुसंख्यांनी उपस्थित राहून मराठ्यांची काय ताकद आहे हे दाखवून द्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. 12 तारखेला जी काही मनोजदादा जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीमध्ये जी काही रॅली होणार आहे ती नक्कीच नेहमीप्रमाणे कोटीच्या संख्येत, जे आपण म्हणतो एक मराठा एक कोटी मराठा, अशी भव्यदिव्यच रॅली ती होणार आहे, यात काही शंका नाही. जिल्ह्यामध्ये नगर शहरामध्ये सर्व अहमदनगर जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून येणाऱ्या महिलांचं नियोजन या ठिकाणी आम्ही सर्व महिला सतर्कपणे करणार आहोत. आमच्या इंगोलेताई असतील, जाधवताई असतील, सावंतताई असतील, इथे जमलेल्या सगळ्याच तालुक्यातून आलेल्या प्रतिनिधी असतील, जिजाऊ ब्रिगेडच्या महिला असतील, या अतिशय सक्षमपणे या तयारीमध्ये आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा लढा हा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही एवढाच या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि आरक्षण मिळेपर्यंत हा लढा चालू राहील हे सांगू इच्छिते मी सर्व समाजाला आणि जास्तीत जास्त संख्येने महिलांनी यावं असं पुन्हा एकदा आवाहन करते. धन्यवाद.
हे सत्ताधारी आणि विरोधक हे गेंड्याच्या कातड्याचे झालेले आहेत. त्यांना लोकांच्या जनसामान्यांच्या मराठ्यांच्या भावना हे समजेनासे झालेले आहेत. वारंवार हे आम्हाला आश्वासन देतात आणि वेळ वेळ देतात आणि त्याच्यानंतर ते आश्वासन पाळले जात नाही. त्याच्या निषेधार्थ पाटलांनी पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यात शांतता मोर्चा रॅलीचं नियोजन दिलेलं आहे. मराठवाड्यात त्याला खूप खूप मोठा प्रतिसाद भेटलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यातलं हे आमच्या भागात नियोजन होत आहे. या आज फक्त नियोजन बैठकीसाठी पूर्ण जिल्ह्यातून 2-1 हजार लोकांचं पब्लिक इथं आलेलं आहे. ही जी नगर शहरात जी शांतता रॅली होणार आहे त्या रॅलीला किमान 10-1 लाखाची 10 एक लाख मराठा रोडवर उतरणार आहे, कारण या सरकारविरुद्ध इतका मोठा रोष या जनतेच्या मनात आलेला आहे आणि खूप मोठं विरोधकांविषयी सुद्धा एक अविश्वासाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्याच संदर्भात आज जी मीटिंग होती त्याला खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. लोक घरांना कुलप लावून बायका पोरांसहित आम्ही रोडवर उतरणार आहे आणि उरलेले आता हे आचारसंहिता लागायला शेवटचे 40-50 दिवस आमच्या हातात राहिलेले. आम्ही जीवापाड प्रयत्न करून हे आरक्षण मिळूनच राहणार आणि या आरक्षणाचा लढाईचा अंत विजयाच्या स्वरूपात या रॅलीद्वारे करणारच आहे. नगर शहरातून हे आमची मिरवणूक मार्गे दिल्ली गेट, कापड बाजार आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी ती एंड होणार आहे. अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. आता आम्ही त्यासाठी आता पोलीस प्रशासनाकडे तसा अर्ज देणार आहे आणि पार्किंगची व्यवस्था ठिकठिकाणी ती त्यांना आखून दिलेली आहे. म्हणजे न्यू आर्ट्स राहुरी साईडने येणारे, न्यू आर्ट्स पारनेर साईडने येणारे, केडगाव श्रीगोंदा साईडने येणारे, आरणगाव ठिकठिकाणी पार्किंगची सुविधा आणि त्या संदर्भात अजून जे काही आम्हाला गोष्टी लागणार आहेत तर त्या संदर्भात आम्ही पुन्हा त्याची मिटिंग घेणार आहे आणि जसजशा अडचणी येतील त्या त्या पद्धतीने आम्ही नियोजन पुढे पुढे सरकत जाणार आहे.